जबरदस्ती आहे माझ्याकडे. जरा कसा हात नाही धरा मध्ये काका. उचला. उठा. उठा. खरं जा, खरं जा. सोडते का त्याला? काढा बेल्ट त्याचा. सोड, सोड त्याला, सोड, नाही तर धोपटी घालीन. सोड. हो बाबा, तुम्ही नका लावू त्याच्यावर.
नमस्कार, मी जगदीश परदे परदेशी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष.
हे गा गालफडे साहेब आहेत, हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर.
उपाध्यक्ष.
आम्ही अ, काल एक अ, महिलेची आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे, तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे. त्यासाठी म्हणून आम्ही अ, त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला अ, जे अघोरी प्रकार दिसले त्याबाबत मी बोलण्यासाठी तो उभा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत लोकांचा वेगवेगळे गैरसमज आहेत. मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याचे आमचे चार अ, सूत्र आहेत, चार गोष्टी आहेत की ते आम्ही पाळतो. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे, प्रचार करणे. दुसरी गोष्ट म्हणजे स- संत आणि समाजसुधारक जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे. तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये बावन्न अ कलमानुसार अ, जे अ, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला. आणि अ, आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अ, जे आर्थिक शोषण करणाऱ्या, शा- शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या ब- ब- घटना असतात त्या घटनांचे अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला. आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही का- जे, जे काय ग- गोष्टी बघितल्या, स्टिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि त्या स्टिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या त्या बाबांनी काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले मार्गदर्शन करतील.
मी व्यंकट भोसले. अ, जानकर मॅडमनी आमच्या एका ग्रुपवरती त्यांची बातमी आली होती. ग्रामसभेमध्ये त्यांनी सभा घेत असताना त्यांनी ह्या महाराजाविषयी बरेचसे आरोप केले होते आणि एक ठराव घेतला ग्रामपंचायतचा त्यांनी आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली, पण कुणी तक्रार घेतली नाही. शेवटी आम्हाला वाटलं की बुवा अनिसनं द दखल घ्यावं. मग आम्ही अ, आमचा ग्रुप सगळा आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बाबा ते बिरोबा मंदिर, शिऊर, तालुका वैजापूर या ठिकाणी बिरोबाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये ते बाबा बुक्का, झाडपाला, त्यांचे अ, ला काठी अ, आणि अशा पद्धतीने त्यांचे ते अवजार होते.
मिलिटरीचं
काही द- गंडे दोरे होते. ह्याच्याद्वारे ते अ, उपचार करत होते. काही बऱ्याचशा प्रमाणात महिला पण होत्या आणि काही अ, तरुण मुलं पण होते. एक मिलिटरीचा मुलगा पण तिथे आला होता. आणि अ, जे शारीरिक व्याधी आहेत त्या महिला त्या ठिकाणी घेऊन अ, सांगत होत्या आणि प्रत्येकाला त्यांनी ते बुक्का देत होते आणि काठीनं मारत होते. आणि अ, या ठिकाणी अ, झाडपाला आहे, तो झाडपाला त्यांनी खायला द्यायचा. एक त्याच्यातली एक म्हातारी बाई होती, तिला पण काहीतरी अ, शारीरिक त्रास होता. ती म्हणे मागच्या वेळेस आली होती तर त्या या झाडपाल्यानं मला उलट्या झालेल्या आहेत.
मारहाण केली.
तरीसुद्धा तो त्या आग्रह करत होता की हे झाडपाला खा, तुम्हाला बरं वाटेल.
मूत्र पाहिजे.
हां, त्याच्यानंतर मग अ, तो मिलिटरीचा एक मुलगा होता, त्याला भूत लागलं. भूत लागलं तर मग त्यांनी काय केलं की मग अ, काठीनं मारलं, बुक्का टाकला.
काठीनं
मग त्याच्यानंतर मग त्याला न- निघून जा, निघून जा असं त्याला अ, इशारे देत होता.
मूत्र
नंतर कपडे काढूनसुद्धा माझ्या अंगावर हळद टाकून मला त्यांनी काठीने मारण्याचं मारलं आणि विचारलं, आता कमी झालं का, काही वेदना कमी झाल्या का? मी सांगितलं, बिलकुल नाही, इथं दुखतं. ठीक आहे म्हणे. आणखी परत त्यांनी काठीने मारलं आणि त्यांनी सांगितलं की आणखी तुम चार खेट्या करावं लागतील, चार फेऱ्यात मारावं लागतील, नंतर कमी होईल.
पाच खेटे असं प्रकार.
अशा अशा असे प्रकार हा भोंदूबाबा त्या ठिकाणी कर करत होता. त्या.